हा माझ्या भाऊ म्हणतो दर्शन राहिला असेल सगळ्या त्याचं नाव ढ्यांगा ढ्यांगा गोपाळ आणि माझं नाव रामदास

आमच्या घरी पाच पाच जोडीत असे गुणडा मोठ काल आहे तिला तू बघ तू मला काय हा सारीगीत ते कोणी इकडे चला तू इकडे नसार काही ते उण तो वरती हला काय दे मी विरफंडे करत बसून ए काका तू भी ओडा ता मोठा ताला दिनी चारतरी आ हा आ हा

આ તો દરજે તો હા રાગે જોકતા રૂપિયા નોડે ગોળ્યું કુલદી જોગો નપેટી અમકો બહુ સબડ છે બોલ આલ ન જા ઓલાગે જલાવી 7 8 કિલોમીટર મિટર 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 આ તાતી બડે ખાલી વેલા કા કા જર્મના તો તમે મીતો સુન પણ તુલા ના ગોળ દી બસ બોલ અંદર કલ્યા ભગવાન કાય ઉઠું દે કાય ઉઠું દે તુ બોળ માજ ના ઉઠું દે રી તા ના అరే అరే మీ ఆ పేపది మాట్లా మ आई बागाच्या भेळा 1 रुपया घेतला आणि मरा पटक घोडा दिला चालवत आहे आय घोडा भाऊ काऊ कुठेcurrentColor मध्ये बोलतो मालेवर बोलतो लांबला पाहिजे तू धनुर्दा ने देजो तेरी सारी मेरी

हो आता घोड्यावाल्याला बोलवायचं काम नाही घोड्याचं नाव ठेवल्या माझ्या लक्षात

तब से तारा मारा बलगड़ी तो ये ये तो चंदा पांच रिची आगे तो घोड़ा मारा ये मित्र तो चार नोड़ा है कहाँ है आगे तो घोड़ा मारा ये मित्र तो चार नोड़ा है बता मिरामुर डांडे शिलाबस्ता केरा भार रखे बुरा तो तो रहेगा तो यार इसे हराम खुला तुझे भैंस रहा भैंकू माया इसका लाभ बट

काम <page> कर <taloi> पगार ठरवून मी घडावाल्याला सोबत घेतलं मग पंढरपूर मध्ये आलो त्याने माझ्या काय जादू केली असायलाच पडला काय म्हणतो मग कोण माझी बायको

ગઈ બે ઓ ગઈ બે ઓ તમને જડે નકા નકા તેલા હાથે મે મારું નકા તો બોલવા

Núl núl दोन दोन एलेक फाइट दावते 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 सुद्धा हर्मत नाव आहे माझा एक बायको इना खरी आहे रे ना ये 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 एलेक जी ताई काही रे माझा एलेक माझी परी की आहे म्हणजे नाटिका झाली <laughs> आता रंग उर्ण झाली आता आपली रंगभाजी त्यानंतर बघण्याटते त्यानंतर पार पडत आहे खूप आनंद निघतोय पाच दोष कशी निघून गेले ते वाटले नाही का आपली थोडीशी रंगबाजी